नमस्कार मित्रांनो, भारतीय नौसेनेमध्ये विविध पदासाठी भरती निघालेली आहे. इच्छुक उमेदवारांना नोकरीची मोठी संधी चालून आलेली आहे. नौसेनामार्फत अधिकृत जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्या अंतर्गत 910 रिक्त जागासाठी भरती प्रक्रिया पार पडणार आहे. नौसेना भरतीसाठी उमेदवारांना ऑनलाईन माध्यमातून अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही 31 डिसेंबर 2023 आहे. भरतीसंबंधी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नवीन भरती निघालेली आहे. तर पदाचे नाव आहे, बघूया. पदाचे नाव आहे चार्जमन ॲम्युनिशन वर्कशॉपसाठी 22 रिक्त जागा आहेत. नंबर 2 आहे चार्जमन फॅक्टरीसाठी 20 रिक्त जागा आहेत. सिनियर ड्राफ्ट्समनसाठी त्यामध्ये इलेक्ट्रिकल 142 रिक्त जागा, सिनियर ड्राफ्ट्समनसाठी मेकॅनिकलसाठी 26 रिक्त जागा आहेत. सिनियर ड्राफ्ट्समन कन्स्ट्रक्शनसाठी 29 रिक्त जागा आहेत. सिनियर ड्राफ्ट्समन कार्टोग्राफिकसाठी 11 रिक्त जागा आहेत. सिनियर ड्राफ्ट्समन आर्मामेंटसाठी 50 रिक्त जागा आहेत. ट्रेड्समन मेटसाठी 610 रिक्त जागा आहेत. अशा टोटल 910 रिक्त जागा आहेत. तर शैक्षणिक पात्रता आहे, पदानुसार शैक्षणिक पात्रता वेगवेगळी आहे. त्याचे सर्वसाधारणपणे उमेदवार 10वी उत्तीर्ण असावा आणि ज्या ज्या क्षेत्रात तुम्हाला जॉब पाहिजे त्या क्षेत्रामध्ये ITI उत्तीर्ण असावा किंवा BSc पदवीधर असावा. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत आहे. वयोमर्यादा आहे, एज लिमिट 18 ते 25 वर्षापर्यंत आहे. परीक्षेसाठी तुम्हाला फी लागणार आहे. ओपन आणि OBC प्रवर्गासाठी 295 रुपये फी आहे आणि मागासवर्गीय वर्गाकरिता कोणतीही फी घेतली जाणार नाही. तुम्ही ऑनलाईन प्रकारे अर्ज करू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 31 डिसेंबर 2023 आहे. 18 डिसेंबर 2023पासून अर्ज सुरू होणार आहेत. तर डिस्क्रिप्शनमध्ये ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक दिलेली, ती चेक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.